नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR हा शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. शासनाने वितरित केलेल्या अनुदानापैकी अखर्चित निधी परत करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की शासनाने जे काही वितरित केलेले जे काही अनुदान असतात प्रत्येक विभागाला, त्यापैकी अखर्चित राहिलेला निधी परत करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. नेमकी त्याबद्दलची जी काही पद्धत असणार आहे ती सर्व आपण समोर पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा जो काही GR शासन निर्णय म्हणजे शासन परिपत्रक हे आले आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की दिनांक 17 मे 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. आणि या GRसाठी मागील जो काही संदर्भ आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की वाचा क्रमांक 1 या ठिकाणी वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 10.02 ऑब्लिक प्रत क्रमांक 128 ऑब्लिक आर्थोपाय दिनांक 6/6/2008 हाच पहिला संदर्भ आहे. आणि दुसरा संदर्भ जो काही असणार आहे यातील तो म्हणजे की वित्त विभाग शासन पत्र क्रमांक संकीर्ण 20.21 ऑब्लिक प्रत क्रमांक 63 ऑब्लिक आर्थोपाय दिनांक 4/9/2023. आणि शेवटचा जो काही संदर्भ या ठिकाणी आलेला आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 10.21 ऑब्लिक प्रत क्रमांक 63 आर्थोपाय दिनांक 16/10/2023 असा आहे. चला तर नेमकी शासन परिपत्रक काय आहे ते सर्व आपण जाणून घेऊयात. पाहूयात शासन परिपत्रक. यामधील जो काही पहिला मुद्दा आहे तो म्हणजे की जिल्हा परिषदा, नगर परिषदा, महानगरपालिका प्राधिकरणे यांना एखाद्या आर्थिक वर्षात मुक्त केलेला निधी पूर्णपणे खर्च करताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयान्वये सदर संस्थांना एखाद्या आर्थिक वर्षात मुक्त केलेल्या व अखर्चित राहिलेल्या निधी लगतच्या पुढील आर्थिक वर्षअखेर खर्च करण्याची अनुमती दिलेली आहे. या व्यतिरिक्त इतर शासकीय विभागांना एखाद्या आर्थिक वर्षात वितरित केलेला निधी त्याच आर्थिक वर्षात दिनांक 31 मार्च अखेर खर्च करणे आवश्यक आहे. संबंधित आर्थिक वर्षात अखर्चित राहिलेला निधी शासकीय कार्यालयांनी शासनाकडे परत करणे बंधनकारक राहील, अशा स्पष्ट सूचना उपरोक्त संदर्भ क्रमांक 1च्या शासन निर्णयाद्वारे देण्यात आल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, आपण वरील जे काही संदर्भ क्रमांक 1 जो काही पाहिला होता त्यामध्ये स्पष्टपणे नमूद हे केलेले आहे की अखर्चित राहिलेला जो काही निधी आहे प्रत्येक विभागातील त्यांनी शासनास तो परत करण्यात यावा असे या ठिकाणी बंधनकारक राहील असे त्या शासन निर्णयामध्ये सांगितलेले आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही मुद्दा आपण समजून घेऊयात.
यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की त्यानंतर संदर्भ क्रमांक 3च्या शासन निर्णयानुसार दिनांक 31 मार्च 2023पर्यंत खर्च करणे अपेक्षित असलेला परंतु अखर्चित असलेला निधी खर्च करण्यास खालीलप्रमाणे मुदतवाढ देण्यात आली होती. पाहूयात नेमकी कुठल्या प्रकारे मुदतवाढ ही देण्यात आली होती. जिल्हा परिषदा, नगर परिषदा, महानगरपालिका प्राधिकरणे यांना दिनांक 31/3/2022 पूर्वी वितरित केलेला व 31/3/2023पर्यंत अखर्चित असलेला निधी 28/2/2024पर्यंत खर्च करण्यास परवानगी देण्यात आली होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जो काही खर्च हा 31/3/2023पर्यंत हा खर्च करण्याचा होता पण अखर्चित राहिलेला होता, त्यासाठी मुदत ही वाढवून देण्यात आली होती आणि ती जी काही मुदत होती ती म्हणजे की 28/2/2024पर्यंत तो खर्च करण्यास जिल्हा परिषदा, नगर परिषदा आणि महानगरपालिका प्राधिकरणे यांसाठी दिलेली होती. चला तर मित्रांनो, यानंतरचाही मुद्दा आपण समजून घेऊयात. यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे की तसेच जिल्हा परिषदा, नगर परिषदा, महानगरपालिका प्राधिकरणे वगळून इतर विभागांनी दिनांक 31/3/2023 पूर्वी कोषागारातून आहरित केलेला परंतु बँक खात्यामध्ये अखर्चित असलेला निधी खर्च करण्यास दिनांक 28/2/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जिल्हा परिषदा तसेच नगर परिषद व महानगरपालिका प्राधिकरणे वगळून जे काही इतर विभाग होते त्यांनी दिनांक 31/3/2023 पूर्वी जो काही कोषागारातून आहरित केलेला परंतु बँक खात्यामध्ये अखर्चित असलेला जो काही निधी होता तोही खर्च करण्यास दिनांक 28/2/2024पर्यंतचीच मुदतवाढ ही देण्यात आलेली होती. चला तर यानंतरचाही मुद्दा आपण अपडेट समजून घेऊयात. दिनांक 28/2/2024 नंतर अखर्चित असलेला निधी संबंधित विभागांनी दिनांक 5/3/2024पर्यंत शासनाकडे जमा करण्याबाबत निर्देश करण्यात आले होते. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की दिनांक 28/2/2024 नंतर जो काही अखर्चित असलेला निधी जो काही असणार आहे तो संबंधित विभागांनी दिनांक 5/3/2024पर्यंत शासनाकडे जमा करण्याबाबत निर्देशित करण्यात आलेले होते. तसेच जिल्हा परिषदा, नगर परिषदा, महानगरपालिका प्राधिकरणे यांनी दिनांक 1/4/2022 नंतर वितरित केलेल्या निधी संदर्भात शासन निर्णय दिनांक 6/6/2008मधील तरतुदीनुसार कारवाई करावी असे सूचित केले होते. दिनांक 28/2/2024 नंतर अखर्चित असलेला निधी विभागांनी दिनांक 5/3/2024पर्यंत शासनाकडे जमा करणे अपेक्षित होते. त्यानुसार दिनांक 31/3/2023 अखेर वितरित करण्यात आलेल्या रकमेपैकी दिनांक 28/2/2024 रोजी अखर्चित असलेल्या व त्यानंतर शासन खाती भरणा करण्यात असलेल्या निधीबाबतची माहिती सादर करण्याबाबत सर्व मंत्रालयीन विभागांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. नेमकी मित्रांनो, सूचना ही कुठल्या प्रकारे देण्यात आलेली आहे खाली तेही आपण सर्व जाणून घेऊयात.
सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी दिनांक 31/3/2023 पूर्वी कोषागारातून आहरित केलेला व विभागांतर्गत आहरण व संवितरण अधिकारी यांना खात्यात किंवा संबंधित जिल्हा परिषदा, नगर परिषदा, महानगरपालिका, प्राधिकरणे, महामंडळे यांच्या बँक खात्यामध्ये शिल्लक असलेल्या SNA खाती वगळून अखर्चित निधीबाबतची योजना निहाय माहिती संदर्भ क्रमांक 2च्या पत्रास अनुसरून वित्त विभागास सादर करण्यात आली होती. सदर अखर्चित निधीपैकी संदर्भ क्रमांक 3च्या शासन निर्णयानुसार दिलेल्या मुदतीनुसार किती रक्कम खर्च झाली, किती रक्कम शासन खाती जमा करण्यात आली व किती रक्कम अद्याप जमा करावयाची आहे याची योजनानिहाय माहिती एकत्रितरित्या दिनांक 31 मे 2024पर्यंत सोबतच्या नमुन्यात वित्त विभागास सादर करावी. सदर माहिती संपूर्ण विभागाची एकत्रित स्वरूपात व संबंधित अमुस/प्रस सचिव यांच्या स्वाक्षरीने सादर करावी. सदर माहिती विभागांकडून वित्तीय मान्यता किंवा निधी वितरणासाठी सादर होणाऱ्या प्रस्तावांवर कारवाई करण्यासाठी वित्त विभागास आवश्यक आहे. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की 31 मे 2024पर्यंत तुम्हाला तुमचा जो काही निधी हा खर्च हा करण्यात आला आहे किंवा किती निधी हा शासनाकडे जमा करण्यात आला आहे आणि किती निधी हा करावायचा बाकी आहे. व्हिडिओच्या शेवटी एक नमुना दाखवला जाईल, त्यामध्ये तुम्हाला भरून वित्त विभागास सादरही करायची आहे. अशा प्रकारच्या अखर्चित निधीबाबतची माहिती मंत्रालयीन प्रशासकीय विभागांना सादर करण्याची जबाबदारी संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची व महानगरपालिका, जिल्हा परिषदा, नगर परिषदा, प्राधिकरणे, महामंडळे यामध्ये कार्यरत असलेल्या वित्त व लेखाधिकारी यांची वैयक्तिक जबाबदारी राहील व अशी माहिती सादर करण्यास कसूर करणाऱ्या अधिकाऱ्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाईही करण्यात येईल. सदरचा शासन निर्णय परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध हा करून देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला जर का याबद्दलची PDF जर का हवी असेल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन डायरेक्टली डाउनलोडही करू शकता आणि करायला जमली नाही तरी काही हरकत नाही. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा GR PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि समोर जो काही तुम्हाला भरून द्यावायचा नमुना आहे तोही तुम्हाला मी शेवटी हा दिला आहे, तोही तुम्ही पाहून घ्यावा. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.